अं, मार्च दोन हजार तेवीसला मला समर्थ पोलीस स्टेशनमध्ये मारहाण झाली होती. पोलिसांनी जबरदस्ती बोलून, माझ्या कॅरेक्टरवरनं बोलून तिथे मला हिणवलं आणि त्यावेळेला तिथे माझा नवरा आणि त्यासोबतच अ, गणेश बिडकरचे कार्यकर्ते तिथे होते, ज्यांच्यावर माझा ऑलरेडी गुन्हा दाखल आहे. आणि त्यांच्यासोबत असताना, म्हणजे ते तिथे असतानाच पोलिसांनी मला मारहाण केली होती. त्यांनी मला जबरदस्ती अ, माझी जी चालू केस आहे ती विड्रॉ करण्यासाठी फोर्स केला. त्यानंतर मला धमकी दिली की जर अ, मी केस विड्रॉ केली नाही तर ते मला, म्हणजे गणेश बिडकर मला मारून टाकेल आणि जर मी म्हणजे त्यांच्या नादाला लागू नको आणि तुझं तुला ते लोक मारून टाकतील, अशा सगळ्या धमक्या दिल्या गेल्या. मला अमानुषपणे मारहाण केली गेली. मला माझे कपडे काढण्याचा प्रयत्न केला गेला आणि.